पुन्हा येलो झाले वाटते, येलो मॉन्स्टर सारखे.
अरे मॉन्स्टर सारखे नाही, त्याला हळद लागणं म्हणतात. बबली न्यू न्यू ड्रेस घातला सीमाने. दाखव तुझं सलवार कमीज. हा तर आज बघा आमच्याकडे कोण आले, कोणी ज्यासाठी आम्ही आले, ज्याच्यासाठी तो हा हिरो. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज पुण्यातील आमचा दुसरा दिवस आहे. भरपूर म्हणजे की खूप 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 भरपूर पाऊस आहे. म्हणजे जेवढी कल्पना केली होती त्यापेक्षा अधिक पाऊस आहे. सगळीकडे पाणी पाणी. त्यामुळं अजूनही आम्ही गॅलरीत पण नाही गेलेलो, कारण पाऊसच चालू आहे सतत. आल्यापासून घरातच आहे. कालचा दिवस संपूर्ण आराम करण्यातच घालवला. मुलींचं चालू आहे खालीवरती, कारण की एकाच बिल्डिंगमध्ये माझ्या मावस सासूबाईंची फॅमिली राहते. ते खालच्या फ्लोअरला राहतात, आम्ही वरती फ्लोअरला राहतो. त्यामुळं त्यांचं चालू आहे खाली आजीकडे जाणं. त्या माझ्या मावस सासूबाईंना मुली छोटी आजी म्हणतात, त्यामुळं मग छोटी आजीकडे वरती येणं, खाली जाणं, धमाल चालू आहे त्यांची. काल मी तर पूर्ण दिवसभर आराम केला. आज खूप पाऊस आहे, त्यामुळं आज आमच्या जे स्वयंपाक करणाऱ्या ताई आहेत त्या आज नाही येणार, कारण की खूप पाणी साचले रोडवरती पण आणि त्यांच्या घरात पण पाणी शिरले. त्यामुळं मग त्यांना सुट्टी दिली. आणि मग आता मी स्वयंपाकाला लागते. जास्त स्वयंपाक पण नाही करायचा, भाजी बनवायची आहे. मी कुकर लावलेला आहे, वरण आणि पालक असं बनवणार आहे, थोडासा भात आणि पोळ्या झालं. आणि माझा तो उपवास आहे, त्यामुळं मी साबुदाणा खिचडी बनवेल. आणि मला खाली क्लिनिकमध्ये पण जायचं आहे. माझा खोकला अजूनही बरा नाही झाला, तर आई म्हणत होत्या की एकदा दाखवून ये, औषध देतील ते. तर त्यामुळं मी खाली पण जाणार आहे क्लिनिकमध्ये. आणि दिवसभर काय काय घडतं ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आपल्या काही व्लॉग्सला, त्यामुळे मला खूप मस्त वाटते आता तुमचा छान प्रतिसाद बघून. आणि खूप खूप जणांनी कमेंट्स केल्या की पल्लवी प्लीज व्लॉग बनवत जा आणि अपलोड करत जा. तर मी पूर्ण पूर्ण माझा प्रयत्न करणार आहे तुम्हाला सगळं काही आमची दिवसभराची इथली पुण्यातील जी आमची पुण्यात दिवसभरात चालणाऱ्या घडामोडी दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर बाहेर तर आता जाता येत नाही, माझी बाहेर खूप सारी कामं पेंडिंग तर आहेतच. बाहेर पण पाऊस आहे खूप, तर मी वाट बघते की हे 1-2 दिवस पाऊस जरा कमी झाला की मग बाहेरची कामं करायला मी निघेल. आणि तेव्हा मग पुण्यातले पण काही काय जे आपले बाहेर परदेशात राहणारे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी पुण्यातली पण छायाचित्र थोडी थोडी काढेल आणि तुमच्याबरोबर शेअर नक्कीच करेल. आणि एक्सायटेड आहे, इथं आलो आहेत आईसोबत. आई म्हणजे माझ्या इथं सासूबाई आणि माझे खाली बाकीचे इथं पुण्यामध्ये ना आम्ही सगळे रिलेटिव्स खूप जवळजवळ राहतो, त्यामुळे सगळ्यांशी भेटायचे, सगळ्यांचे फोन येत आहेत. परंतु पाऊस चालू आहे ना, ते इकडे येऊ शकतायत ना, आम्ही जाऊ शकतो. त्यामुळे नाही तर प्रत्येक वेळेला काय होतं, मी आले की माझा दादा लगेचच म्हणजे आम्ही पहाटे आलो की दादा 10-10:30पर्यंत त्याची संपूर्ण फॅमिली आलेली असते आम्हाला भेटायला, खास करून त्याच्या भाच्यांना भेटायला. परंतु इतका पाऊस आहे आणि त्याची पण छोटी छोटी मुलं आहेत, स्कूल आहे, त्यामुळं त्यांनाही जमत नाही आहे. तर थोडंसं पाऊस जरा स्थिरावला, जरा कमी झाला की मग सगळ्यांना भेटायचं आहे, सगळ्यांबरोबर ती मग धमाल मस्ती करायची आहे आणि त्यानंतरनं जायचं आहे माहेरी. तर माहेरी जायची एक उत्सुकता असतेच, परंतु आधी इथल्या सगळ्या नातेवाईकांबरोबर छान वेळ घालवायचा आहे. तर चला आता मी पटकन भाजी करून घेते आणि त्यानंतरनं खाली क्लिनिकमध्ये जाते. 11:30 वाजले तर आता क्लिनिकही उघडत. तर चला सुरू करूया आजच्या आपल्या या ब्लॉगला. आणि सगळ्या रूममध्ये सगळीकडे बॅग्स आहेत, सगळीकडे पसारा पडला आहे कपड्यांचा, अजून आवरायचं पण बाकी आहे, अजून बॅग्स अनपॅक पण करायच्या आहेत. परंतु जसं लागेल तसं काढत आहे सध्या, कारण काढून पुन्हा कबर्ड्स पण ऑलरेडी सगळे भरलेले आहेत, तर त्यातल्या आधी सामान काढावं लागेल जे नको येते बाहेर, आणि मग हे बॅगेतले कपडे ठेवावे लागतील.
चॅनलला लाईक शेअर नक्की करा.
कसं वाटतंय तुला आजीकडे येऊन?
छान.
कुठल्या आजीकडे आली तू?
अपुराजीकडे.
पुण्याच्या आजीकडे आली आहे ना? तू खूप मिस करत होती की नाही आजीला?
हा, नाही, आजी नाही बोलत, पुराजी बोलत.
आणि आल्या पुन्हा आजी बोलायचं तर ती इथल्या पुण्याच्या आजीला पुन्हा आजी बोलतात दोघी, आणि माझ्या आईला भांबोऱ्याची आई म्हणतात, म्हणजे भांबोऱ्याची आजी बोलतात आजी आजोबा, कारण की मग दोन्ही आजींमध्ये कन्फ्युजन होतो कुठली आजी, म्हणून त्यांना ते सवय लागली तसंच बोलतात.
चॅनलला लाईक शेअर.
आणि हे पिल्लू इथल्या पुण्याच्या आजीला एक मिनिट सोडत नाही आल्यापासून, आजीला पकडून झोपताय मस्त, आजीकडून सगळे लाड करून घेत आहेत दोघे जणी, धमाल करतात, मस्ती पण तितकीच करतायत. थोडं थोडं श्रीमईला सर्दी खोकला झालाय, काल तिचं अंग पण गरम झालं होतं, खोकतीये आता, तिला पण औषध द्यावं लागेल. तर चला.
औषध द्यायला मग आपलं डोकं बंद होईल.
बरं होतं ना, ती बॅग येईल पायावरती, जड आहे, चल ठेव इकडे.
ह्याच्यात साडी आहे.
खूप साऱ्या साड्या आहेत, बापरे.
ते आम पार्टीचा आम्ही मग आम्ही घातणारी पार्टीसाठी बर्थडेसाठी करताना मग माझा बर्थडे होणार आता 5 इयर्स.
हो, पार्टी वेअर पण आहेत. किती वेळा करायचं आता? तू 5 इयर्स कंप्लीट झाल्या होणार. येस.
मग मी 4 इयर्स झाल्यावर माझा बर्थडे होणार आहे.
<laughs> तर आता मी कुकरला भाजी लावली होती, भाजीसोबतच वरण पण लावलेलं आहे, म्हणजे वरण भात खातील मुली. कधी कधी चुकून जरी तिखट जास्त झालं तर खायला खूप कानकोन करतात. शर्वरी आली आता. शरू, कसं वाटतंय?
आजी, मला पाणी देऊ शकते?
मी आजी आहे. <laughs> आजी आजी म्हणायची सवय झाली. चला देते.
तर मी इथं मला जे आपले सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांच्यात इतकी ओळख झाली आहे की एकदम फ्रेंडसारखं, तर त्यांचं पण मला मेसेज आला होता की पुण्यामध्ये खूप पाऊस आहे, मुलींची काळजी घे, इथे डेंग्यूची साथ चालू आहे. तर मी त्याचप्रमाणे पाणी उकळून देतो. आम्ही पाणी उकळून थंड करून मग तेच पाणी पित आहोत, कारण पावसाळा आहे आणि त्यांना आता इथलं वातावरण सूट व्हायला थोडे दिवस तरी जातील त्यांच्या बॉडीला किंवा मला पण. त्यामुळे आम्ही आता पाणी उकळून पितोय. आता मी हा कुकर काढून घेते, झाला असेल. वरणाला फोडणी देते आणि पालकाची गरगट्टा भाजी करते. पालक शिजतानाच यात हरभऱ्याची डाळ आणि दाणे पण घातलेले, म्हणजे की छान लागते. आणि सोबतच खालच्या डब्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली वरण बनवण्यासाठी. <laughs> आजीकडून <laughs> मॉडर्न साडी एकदम आहे की नाही. बबली न्यू न्यू ड्रेस घातला सीमाने. दाखव तुझं सलवार कमीज. मागे मागे सरक, मागे सरक. आजीने आता काढून दिलाय न्यू न्यू ड्रेस एका मुलीला. तुला आवडला का?
मला गिफ्ट ह्याच्यात मला.
हा, वाढदिवसाचं.
आजीने वाढदिवसाचं गिफ्ट दिलं तुला.
हा.
किती छान, कलर पण छान आहे ड्रेसचा.
हम्म.
Thank you बोलले का तू आजीला?
Thank you.
<laughs> चल काढूया आता आपण, काढून ठेवूया, पुन्हा घालायचा रक्षाबंधनला, नागपंचमीला कधी घालायचा तेव्हा.
नक्की करा करा.
नाही काढायचा नवीन, मग न्यू नाही राहत, खराब होतो.
तो न्यू राहत नाही मग. खराब होतो. आता झोपायचं, खाऊन घ्यायचं खिचडी पटपट.
चल पटपट.
जा खिचडी खाओ, झोपून टाकू. हा, चप्पल.
<laughs> शरूला आमच्या लग्नातला अल्बम बघायचा आहे, फोटोज पाहते शरूराणी आई बाबाच्या लग्नातले. <laughs> कशी दिसत होती मम्मी? <laughs> किती हे करून बघते कोण कोण आहे ते. हे कोण आहे? निनाद अंकल आणि मंदार अंकल. छोटी आजी कुठे?
इथे डोळे का झाकलेत काही.
<laughs> कसे दिसतायत आई बाबा?
Nice and bad.
उलटी कशाला? इकडे इकडे इकडले बघ ना हे सुरुवातीचे. हां.
<laughs> पप्पाला कसं केलं तुला पण.
तू बघितलं नाही ना लग्न कसे असतात?
पुन्हा
हे बघ, असं असतं लग्न सोहळा. भांबूर आजी कुठे दिसते का?
इथे पुन्हा येलो झाले वाटते, येलो मॉन्स्टर सारखं.
अरे मॉन्स्टर सारखे नाही, त्याला हळद लागणं म्हणतात.
Yellow monster.
तिला असं बघताना बघून तिची रिॲक्शन बघून मला खूप भारी वाटते, कारण की शर्वरीने अजून एकदाही लग्न सोहळा बघितलेला नाही आहे आणि तिच्यासाठी हे फार वेगळं आहे. तर यातले बघते ते हळद वगैरे लागलेलं आणि तू साडी नेसलेली मॉन्स्टरसारखं दिसते असं बोलली. आता तर जेव्हा सगळं हळदीने पूर्ण आपल्याला लागलेलं असतं तेव्हा Yellow monster म्हणतीये.
Yellow monster. And that was the end of the story.
Yes. आज मी माझं हे कपाट काढलेलं आहे आवरायला, कारण की याच्यात प्रत्येक वेळेला येतात कपडे टाकतो. आता जे नको आहेत ना ते कपडे सगळे काढणार आहे बाहेर आणि ते चांगले चांगले कपडे ते डोनेशन करायचे, म्हणजे देऊन टाकायचे कोणाला तरी, आणि खराब कपडे ते फेकून द्यायचे. लिटरली खूप सारे कपडे झालेत आणि यावेळेस खूप साऱ्या साड्या पण घेऊन आले माघारी. तर त्या साड्या छान बॉक्समध्ये भरून इथे नीट व्यवस्थित ठेवून देते. तर म्हटलं की त्यातलं सगळं मी सामान बाहेर काढलं ह्या साईडचं, आता फक्त हे सगळं क्लीन करते आणि यामध्ये सगळं व्यवस्थित भरून ठेवते पुन्हा, म्हणजे जी नको असणारे सगळं घाण बाहेर निघेल. आणि एकदा पुसून घेते, खूप धूळ वगैरे झालेली आहे. तर तेच आता मी काम करून घेते पटापट. सगळा पसारा काढला इथे बाहेर मी. काय बोलायचं?
हो बाबो, काय आहे इथे?
दाखव आजीला, आजीला दाखव कसं करायचंय.
असं
हे दाखवते बॉक्स.
काय करायचं इथे?
घ्यायचं रबर लावायचं, आईला पशी असलं हे
हा. हा.
होय, आईलाकडे पण होतं की नाही
घ्यायचं ग्रीन आईला आणि मीरा
टाकायचं.
ते स्वेटर विणल्यासारखं आहे ते.
लावतात असं. आईला आणि मीरा लावतात हे
होय का?
पण हे ब्रेसलेट आणि नेकलेस असं.
असलं.
नेकलेस तयार होतो त्याचा.
होय का?
हे लावायचं लास्ट.
जा आता बस आणि तयार करून दे आम्हाला, दाखव आजीसाठी bracelet.
हा. It is for all of my cousins.
Okay go.
काय आहे? दिवा आहे.
कॅन्डल्स ठेवायचे त्याच्यात.
बँगल ठेवायचं आहे. हा.
कॅन्डल्स साईडनी.
कॅन्डल का?
हां
छान आहे.
मोठे.
ठीक आहे, ठेव.
मी आता बनवले टी फॉर तन्मय आणि तन्मयसाठी हे आणि हे शमीसाठी.
हे म्हणजे काय? ब्रेसलेट.
हा ब्रेसलेट आणि हे किचन आहे.
येस, नाईस.
नाही आलं तर मग मम्मी बोली ह्याचं किचन बनवू शकते. सो उद्या मी ते पुढे जाणार आहे दुसऱ्या.
का बंद झालं?
झालं का बनव?
कसं काय?
मला टीव्ही पाहिजे पेपा
हा, लागलं लागलं, थांब.
लागलं लागलं, थांब, उतर खाली, खाली उतर.
लागायचं अजून. खाली बस तू.
We shining across the sky.
खाली बस शिम्या.
No. Granny sheep, Granny pig, Granny sheep, Granny pig. I'm Peppa Pig, and this is no, I'm Peppa Pig. This is my little brother. No, this is Mommy Pig.
No, no.
This is Granny Pig. I'm Peppa Pig, and this is my little brother. This is Mommy Pig. This is Granny Pig.
The next day.
तर आज बघा आमच्याकडे कोण आले, कोणी ज्यासाठी आम्ही आले, ज्याच्यासाठी तो हा हिरो तेजस.
अजून एक आहे.
आणि हा आमचा मोठा दादा तन्मय आणि हा छोटा तेजस, ते आमचे वहिनी आहे. दादाचं काम चालू आहे, आज दादा वहिनी आलेले आहे आणि बाळ आत्याला बघून रडायला लागलाय. नाही नाही नाही, बरं जा मम्माकडे जा. आत्या ओळखीचीच नाहीये तर काय,
त्याला तू आवडत आहे.
मी आवडत नाहीये त्याला. हो,
ते नाटक ठीक आहे.
काय म्हणते पाऊस तेजस?
छान छान पाऊस चालू आहे आमच्याकडं.
अरे हे कोणाचं आहे दोघं? हे शिवायचं
तन्मय, श्रीमयी आणि शर्वरी त्यांना आता खाऊ आणलाय मामाने, किंडर जॉय काय काय तर खेळणे चाललेत बनवायचे.
ते माझं नाही आहे. तुला अजून मला मोठं आहे. खूप नाही बोलतात.
आणि तू काय बोलतो?
ते नाही ते तुझ्यासारखं हे दात
बाय.
ओळखतच नाही तुम्हाला. काय करावं, आत्या एवढ्या उशिरा आली भेटायला.
I'm gonna shit on the
हो हो.
nice.
हाय करा, हाय करा.
हॅलो करा, हॅलो.
हॅलो आतू.
आज पावसाने उघडीक दिली थोडीशी, तर आज लगेच दादा वहिनी आले आम्हाला भेटण्यासाठी.
Twins.
कालच आले असते, काल नाही तर खूप पाऊस होता. आता पण खूप होता ना ट्रॅफिक,
Twins. We are twins.
Traffic खूप होतंय.
खूपच है ना.
We are twins. Why did you write me? Yeah. Straight नुसतं आवड असतं. Straight note allowed आहे. न त्याला अरे एकच कुठे आवडून.
बुद्धिबळाचा डाव रंगला इथे आता.
आता दादांनी दीदी हे खेळतोय.
चेस खेळतात ना.
हा, ते दादाला प्रेझेंट भेटला.
हो.
थांब थांब थांब, माझे डाव. नाच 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 नाच. दीदी बोल, दीदी.
काठीने काढा, काठीने.
दीदी बोल. शर मारते.
अय्यो, मारतोय.
मला कर मला.
पी दे दीदीला, पी दे.
तुम्ही तुम्ही
उचलू नको ना तन्मय त्याला बाळा.
<laughs> तर तुम्हाला आता मी माझ्या दादाला भेटवते. हा आहे माझा मोठा दादा. त्याचं सकाळपासून काम चालू होतं. आता आम्ही दोघे निघालेलो आहोत पुण्यात. स्कूटी ड्राईव्ह करत मस्त फिरणार आहोत. थोडीशी कामं आहे ती पण करणार आहोत आणि थोडेसे असंच फिरून मग येणार. सगळ्या चिल्ले पिल्ल्यांना त्यांच्या मामीजवळ सोडले, आजीजवळ सोडले. आता आम्ही फिरतोय बाहेर. चला. <laughs> इकडे पाय ठेवायला काय? हां चला. आम्ही आलेलो सिंहगड रोडला. इकडे आधी आम्ही DSK विश्वमध्ये राहत होतो, त्यामुळे हा सगळा एरिया फार ओळखीचा आहे आणि इथे खूप वर्ष घालवली. इथून आम्ही सतत ये जा करायचो, त्यामुळे आज त्या आठवणी पुन्हा नव्याने जाग्या झाल्या. त्यानंतर न जाता जाता आम्ही नेहमी ज्या स्वीट होममध्ये स्वीट्स घेतो त्या फुलपरी स्वीट मॉलमध्ये आलो आणि येथे आम्ही स्वीट्स घेतले. त्यानंतर न घरी आलो. कोण आहे रे? कोण आहे रे? कोण दिसते? आ कोण दिसते
Shop, shop.
डीमार्टमध्ये? आणि ही आहे आमची आजी, छोटी आजी.
डीमार्ट. हाय. हाय.
येस.
Hi.
तर आम्ही डीमार्टमध्ये आलोय आज शॉपिंगला.
हे लिफ्ट आहे.
येस. फिलिप ते माहिती आहे सगळ्यांना. चल, अरे बापरे, खाली आलो पूर्ण.
अगं बाई गोडाऊनला आलं.
डीमार्टमधली आमची शॉपिंग झाली आता सारी. आम्ही निघालेलो आहोत घरी. मुलींनाही झोप आली आहे. आता जवळजवळ 6:30-7 झाले असतील. जाऊन आता पटापट आम्ही जेवणार आहोत आणि मग झोपणार आहोत. दिवसभर या मुलींनी खूप सारा दंगा केलाय. चला. शरू काय करते आमची आज बघा.
चपाती मिळते.
आज कणिक भिजवतीये शरू राणी.
हात कसे झाले?
येते का करायला?
हात कसे झाले?
कसे झाले सुट्टीचं काहीतरी वेगवेगळं शिकायची ऍक्टिव्हिटी चालू आहे.
झालं
मस्त गोळा तयार झालाय हो की नाही?
आता मग नुसतं सांगणार काय काय तर मी सगळं करणार आहे.
अरे बापरे, तू पोळ्या पण करणार?
आणि भाजी पण बनवणार.
भाजी नाही आता बनवायची आहे सकाळची, फक्त आता गरम गरम करायची चपाती.
मी भाजू शकते चपाती?
नाही रे बापरे, गॅसकडे अजून.
नाही, मी नुसतं रोल करायचं आणि फ्लिप करायचं आणि तू भाजायला ठेवायचं असं.
<laughs> ठीक आहे. आमची मस्त रात्रीची जेवणं वगैरे आटोपली. श्रीमयी झोपी गेली आमची, कारण की ती आज दिवसभर इतकी दमली होती. आज दादा वहिनी आले होते आणि मी फर्स्ट टाईम आज तेजसला, माझ्या भाच्याला असं समोरासमोर बघितलं तर खूप धमाल आली. सगळ्या मुलांनी आज खूप सारी धमाल केली, मस्ती केली आणि त्यामुळे ते दमून गेले. त्यानंतर ना आम्ही बाहेर पण, आज पाऊस थांबला होता, बंद झाल्यामुळे आज मी मुलींना घेऊन बाहेर गेले होते. माझ्या मावस सासूबाई माझ्यासोबत आल्या होत्या. मग आम्ही मस्त डीमार्टमध्ये फिरलो, कारण मला मुलींसाठी स्लीपर वगैरे घ्यायच्या होत्या. मी घेऊन आले नाही येताना, कारण की तिकडूनही खूप वजं होतं. तर मी विचार केला होता की इथेच आपल्या डीमार्टमध्ये वगैरे जाऊन असं घरात घालायच्या स्लीपर किंवा आता बाहेर पटकन असं काहीतरी पायात घातलं आणि गेलं, म्हणजे त्या सारख्या खाली आजीकडे जात असतात माझ्या मावस सासूबाईंच्या घरी, त्यामुळं खालीवर खालीवर करताना सोपं पडतं. त्यामुळं मग तशा प्रकारचे स्लीपर वगैरे आणायचे होत्या. तर क्रॉक्स वगैरे असे पटकन घालता येतील अशा प्रकारचे त्यांना सँडल घेऊन आलो होतो आम्ही आणि थोडंफार असं फिरून आलो. डीमार्टमध्ये तर काय प्रचंड नेहमीप्रमाणे गर्दी होती, त्यामुळे तिथे जास्त व्हिडिओ वगैरे शूट नाही केला आम्ही. आणि आजचा दिवस ओव्हरऑल खूप मस्त गेला. दादाला भेटले आणि त्यांचे मुलं, वहिनी आणि छान जेवणं वगैरे झाले. म्हणजे संध्याकाळी ते पुण्यातच राहतात, त्यामुळे मग संध्याकाळी उद्या मोठ्या भाच्याची स्कूल आहे, त्याच्यामुळे मग त्या संध्याकाळी परत तिकडे गेले त्यांच्या घरी आणि आम्ही मग मस्त फिरून आलो. आता काय, आता आराम करायचा. त्याच्या आधी तिकडे Netherlands मध्ये 6:15 वाजलेले आहेत, तर थोड्या वेळात यांचं ऑफिस संपल्यानंतर हे कॉल करतील आम्हाला, आम्ही त्यांच्याबरोबर गप्पा मारू आणि मला मग त्याच्यानंतर झोप. आणि मला अजून एक विशेष सगळ्यांचं खूप मनापासून मला आभार मानायचे आहेत की खूप छान प्रतिसाद देत आहात तुम्ही आपल्या व्लॉगला आणि खूप खूप साऱ्या कमेंट्स आल्या मला की इंडियामध्ये तुझं स्वागत आहे, welcome केलं खूप छान प्रकारे. तर खूप छान वाटलं तुमचा हा प्रतिसाद पाहून. तर असाच छान प्रतिसाद द्या आपल्या सगळ्या येणाऱ्या व्हिडिओजला. आणि आई पण खुश आहेत, आईंचं तर काय फक्त नाती आणि त्यांचं चालू असतं त्यांचा दंगा. आईंचं जास्त व्हिडिओत नाही, म्हणजे मी त्या जास्त असं नाही का, प्रत्येक घरात कोणतरी अशी एक व्यक्ती असते जी कम्फर्टेबल जास्त नसते. तसंच आई आणि शरूचे बाबा पण जास्त नसतात व्हिडिओ, तुम्ही बघितलं असेल क्वचित आम्ही जेव्हा फिरायला जातो तर प्रत्येकाच्या आपल्या आपल्या आवडीनिवडीनुसार ब्लॉगिंग करायचं असतं.
तर जेव्हा जेव्हा आई काही बनवत असतात किंवा त्यांच्या नाते त्यांच्याबरोबर खेळत असतात तेव्हा त्यांचा मी व्हिडिओ घेत असते आणि थोडं थोडं आवडतं त्यांना, <laughs> जास्त असं असे त्या बोलक्या नाही आहेत कॅमेऱ्यासमोर, त्यामुळं मग असं चालू आहे आमची धमाल मस्ती इथं पुण्यामधली, आमच्या इथे घरातली. तर असेच छान तुम्ही सपोर्ट करा आणि मी तुमच्यासाठी असे मस्त मस्त व्हिडिओ बनवून तुमच्याबरोबर शेअर करेल. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा आपला चॅनल हे जीवन सुंदर आहे. पुन्हा भेटूयात लवकरच नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.